तर Pratap Sarnaik त्यांचं जे एक वक्तव्य होतं तेच त्यांना भोवल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यांनी वक्तव्य केलं होतं की मीरा रोडमध्ये आल्यावरती मला हिंदी बोलावंसं वाटतं आणि त्यामुळे जेव्हा आज ते या आंदोलनस्थळी आले त्यावेळी मराठी माणसांचा हा आक्रोश पाहायला मिळाला आहे त्यांच्या विरोधात.
प्रशासनाने अनेकांची धरपकड केली, अनेकांना पोलीस ठाण्यात डांबून ठेवलं, माझ्यासह अनेकांना या ठिकाणी येऊ दिलं नाही. परंतु अनेक मावळे आमच्या गनिमी कावा, आमच्या रक्तामध्ये गनिमी कावा आहे हो.
त्यातून वाहणाऱ्या नद्यांनी नटलेल्या महाराष्ट्राचा गौरव करताना.
तर आपण पाहतोय गोंधळ या ठिकाणी होताना दिसतोय, राडा होताना दिसतोय. खरं तर जेव्हा मंत्री Pratap Sarnaik या आंदोलनात आले तेव्हा हा मोर्चा चिघळल्याचं पाहायला मिळालं. तोपर्यंत शांततेत मोर्चा निघाला होता. आधी 2 तासांचा गोंधळ झाला, राडा झाला, मात्र परवानगी मिळाल्यानंतर मोर्चाला सुरुवात झाली होती. मात्र जेव्हा Pratap Sarnaik या ठिकाणी दाखल झाले तेव्हा हा मोर्चा चिघळला होता.
क्योंकि इस वक्त maharashtra सरकार के मंत्री और स्थानीय के बड़े नेता Pratap Sarnaik किस प्रोटेस्ट की जगह पर पहुंचे हुए हैं। आप कल्पना कीजिए कि MNS के कार्यकर्ताओं के बीच में
तर ही दृश्य आपण थेट पाहतोय. राजन विचारे या ठिकाणी दाखल झाले आहेत. त्यांनी देखील मराठी भाषिकांच्या या मोर्चाला आपला पाठिंबा दर्शवलाय. स्वतः रस्त्यावरती उतरून मीरा रोडच्या मराठी माणसांसोबत मोर्चात सहभागी होण्यासाठी आता राजन विचारे या ठिकाणी आल्याचं पाहतोय आपण.
और जो स्थानीय एमवीए के नेता हैं वो जरूर कुछ संख्या में है, लेकिन सभी एमवीए में पूरी ताकत झोंके ऐसा यहाँ पर प्रतीत होता नजर नहीं आ रहा है। अधिकतर लोग maharashtra Navnirman सेना के ही कार्यकर्ता हैं और बाकी जो काम काज के लोग हैं वो आपको आसपास में बैग लेते हुए रोजमर्रा के काम के लिए निकलते हुए आते जाते नजर आ जाएंगे। पर कहीं ना कहीं यहाँ पर सामने लड़ाई किससे है? सामने लड़ाई है शिवसेना शिंदे गुट से, भारतीय जनता पार्टी से, अजीत पवार एनसीपी से, और इसीलिए कोई ना कोई एक मुद्दा तो पकड़ना ही होगा जो चुनावी मैदान में उतरे। और यहाँ पर आपने देखा कि
ही दृश्य जी आहे ती सध्या मुंबईतील मीरा रोड परिसरातली आपण पाहतोय, ज्या ठिकाणी आज मोर्चा निघणार होता, मात्र त्या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली आणि अखेर हे वातावरण चिघळलं.
कांग्रेस का इस बार
मोर्चा निघणारच, परवानगी मिळाली नाही तरी देखील मराठी जन एकवटला आणि मराठीच्या अस्मितेसाठी मोर्चा निघाला. खरं तर या संदर्भात अनेक दावे करण्यात आले होते. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की परवानगी देणार होतो, मात्र रूट त्यांनी बदलावा असं सांगितलं गेलं होतं. ज्यावरती आपण पाहतोय की संदीप देशपांडे आक्रमक झाले. त्यांनी सांगितलं होतं की जर घटना घडली मीरा रोडमध्ये, व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला मीरा रोडमध्ये, तर मग आम्हाला सांगत होते की मोर्चा काढा घोडबंदर रोडवरती. याचा अर्थ काय? खरं तर अर्थ पोलिसांना परवानगी द्यायची नव्हती आणि त्यानंतर मोर्चा चिघळला होता.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.